नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही एक बंदिस्त शेळीपालन करत असाल किंवा एक फिरस्ती शेळीपालन करत असाल तर मित्रांनो फिरस्ती असो किंवा बंदिस्त असो, पण शेळीपालनामध्ये जंतनाशकचे काय काय महत्त्व आहे, तर किंवा एक जंतनाशक जर तुम्ही करत नसाल तर मग तुम्हाला एक फायदासुद्धा तशा पद्धतीचा मिळत नसतो. जंतनाशक एक शेळ्यांचं वेळोवेळी करावं लागतंय आणि एक माझं पूर्णतः फिरस्ती शेळीपालन आहे मित्रांनो. तर मी किती वेळेस जंतनाशक करतो आणि क कोणकोणत्या वेळेस करतो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती आपण आज सांगणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर बंदिस्त सुद्धा बंदिस्त शेळीपालनामध्ये सुद्धा किती वेळेस जंतनाशक करावे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला बघा, एक फिरस्ती शेळीपालनाबद्दल आपण सांगतोय. आ फिरस्ती शेळीपालनाला बघा सुरुवातीला जंतनाशक केलं किंवा नाही केलं तरी काही हरकत नाही. बघा, शेळ्यांचे एक जंतनाशक केलं किंवा नाही केलं तर काही हरकत नाही. फिरस्ती शेळ्या ज्या आहेत त्यांच्या पोटामध्ये एक जंताचं प्रमाण एक कमीत कमी असते मित्रांनो. जंत शेळ्यांच्या एक पोटामध्ये होत नसतात. फिरस्ती शेळीपालनामध्ये जे काम करत असतील तर त्यांना माहिती आहे की शेळ्या एक वेगवेगळ्या पद्धतीचा एक झाडपाला खातात. या झाडपाल्यामुळे शेळ्यांचं एक पोटामध्ये जंताचं प्रमाण एक कमी असतंय आणि बंदिस्तमध्ये शेळ्यांचं एक तेवढा एक झाडपाला मिळत नसतो, त्या कारणामुळे शेळ्यांच्या एक पोटामध्ये जंताचं प्रमाण जास्त असतंय. तर मित्रांनो, जंतनाशक मी कशा पद्धतीने करतो ते सुद्धा तुम्हाला सांगतो. सुरुवात जर बघायची झाली तर संपूर्ण शेळ्या ज्या आपल्या एक डिलिव्हरी होतात मित्रांनो, म्हणजे एक सर्वसाधारण शेळ्या वेतात, तर शेळ्या वेल्याच्या नंतर मी एक दोन वेळेस ज्या टायमाला मी एक शेळ्यांचं दोन वेत घेतोय तर दोनच वेळेस मी शेळ्यांचं एक जंतनाशक करतो. जास्त मी याच्यावरती फिरस्ती शेळीपालनामध्ये मी पैसा खर्च करत नसतो किंवा एक करण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर त्यांची एक नॅचरल पद्धतीने डिवॉर्मिंग होत असते मित्रांनो. पण एक मी दोन वेळेस शेळ्यांची एक डिवॉर्मिंग माझ्याजवळ जेवढ्या शेळ्या तुम्ही बघत आहात त्या संपूर्ण शेळ्याची एक मी दोन वेळेस डिवॉर्मिंग करत असतो. सुरुवातीला जे शेळ्या आहेत मित्रांनो, आता संपूर्ण शेळ्या एक काही शेळ्या मागे काही शेळ्या पुढे, तर संपूर्ण एक समान शेळ्या वेत नाहीत किंवा एक आठ दिवसाच्या गॅपमध्ये संपूर्ण माझ्या एक शेळ्या वेत असतात. तर संपूर्ण शेळ्यासाठी एक आपण एक कोणतंही जंतनाशक घेऊ शकता, याच्यामध्ये हायटेक घेऊ शकता, अल्बोमार घेऊ शकता किंवा एक मी कशा पद्धतीने आणतो बघा, मी कमीत कमी शेळीपालनामध्ये खर्च करत असतो. तर तालुक्याच्या ठिकाणी एक दहा वीस रुपयाची एक पावती पाळी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणलेलंच की एक त्याच्यामध्ये एक लिटरभर आपल्याला मिळत असतंय. तर तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही आणू शकता. तर एक सरकारी दवाखान्यामध्ये एक मिळत असते मित्रांनो, तर तशा पद्धतीने मी एक आणत असतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे बघा, संपूर्ण शेळ्या माझ्या ज्या टायमाला वेतात आणि त्या वेल्याच्या नंतर एक सर्वसाधारण त्यांच्या एक पोटामध्ये घाण पडत असते मित्रांनो. त्या घाणीमुळे आपण एक शेळ्यांचं एक जंतनाशक फिरस्ती शेळ्यांचं सुद्धा करत असतो. तर मित्रांनो करण्याचा मुद्दा म्हणजे बघा, शेळीपालनामध्ये जंतनाशक करण्याचा मुद्दा जे शेळ्यांची एक पोटामध्ये घाण पडत असते बघा, काही शेळ्यांची एक कमी दिवस पडते, काही शेळ्यांची आठ दिवस पडते, काही शे काही शेवळे शेळ्या ज्या आहेत तर त्यांचे एक पंधरा पंधरा दिवस सुद्धा पडत असते. त्या कारणामुळे बघा त्याच्यावरती माशा बसतात आणि आसाडी पडण्याची शक्यता जास्त वाढते. त्या कारणामुळे बघा शेळ्यांचे एक पोट एक शाप व्हावं किंवा एक त्याच्या पोटामध्ये एक जास्तीत जास्त एक घाण राहावी नाही, त्या कारणामुळे मी काय करत असतो, शेळी विली तर त्याच्या एक दोन ते तीन दिवसानंतर शेळीला मी एक जंतनाशक देत असतो. आणि एक संपूर्ण जास्तीत जास्त वेळा तर समान एक शेळ्यांना संपूर्ण एक एका दिवशी देत असतो किंवा एक वेगवेगळ्या शेळ्या जर वेगवेगळ्या दिवशी वेत असतील तर मग त्याच्यामध्ये आपण वेगवेगळं त्यांना देत असतो. पण एक लक्षात ठेवतो मित्रांनो मी की एक शेळीला ह्या किती दिवस दिले आणि त्या शेळीला एक जंतनाशक किती दिवसांनी आपण एक किती दिवस झाले दिलेलं आहे. तर बघा जंतनाशक त्यांना दिलं तर त्यांच्या एक पोटामध्ये घाण कमीत कमी एक पडत असते. शक्यतो असं नाही म्हणणार तुम्हाला की पडतच नाही, तर कमीत कमी पडत असते मित्रांनो. आणि पोटामधले एक जंतू जे राहतात, काही एक जंत असतात तर एक जार पडतं शेळ्यांचं, त्या कारणामुळे एक जंतू जातात तर ते जंतूसुद्धा एक मरतात. त्या कारणामुळे मी एक शेळ्यांची एक डिवॉर्मिंग दोन वेळेस करत असतो. चौदा महिन्यामध्ये दोन वेळेस आपण फिरस्ती शेळ्यांची सुद्धा एक डिवॉर्मिंग करत असतो. तर आता काही शेतकरी मित्र म्हणतील की बंदिस्त शेळीपालनामध्ये किती वेळेस डिवॉर्मिंग करावी, तर बघा बंदिस्त शेळीपालनात सुद्धा सांगतो, बंदिस्त करत असाल तर त्या मित्रांसाठी सुद्धा सांगतो की बंदिस्त शेळीपालनामध्ये बघा चारा एक आपण कमीत कमी प्रकाराचा देतो किंवा एक बंदिस्तमध्ये शेळ्यांना झाडपाला एक कमीत कमी प्रकाराचा मिळत असतो. त्या कारणामुळे काय होतंय, शेळ्यांच्या पोटामध्ये जंताचे एक प्रमाण वाढतंय किंवा जास्तीत जास्त जंत राहतात. त्या कारणामुळे बघा शेळीचं तुम्ही एक चौदा महिन्यामध्ये दोन ते तीन, सर्वसाधारण तीन ते चार वेळेस तुम्ही एक, जसं तुम्हाला एक सोपं पडेल, तीन ते चार वेळेस तुम्ही एक जंतनाशक शेळ्यांचं एक करू शकता. सर्वसाधारण तीन वेळेस जर केलं तरी बेस्ट आहे, चार वेळेस केलं तरी बेस्ट आहे. तर जंतनाशक जोपर्यंत शेळ्यांचा आपण करत नाही तोपर्यंत शेळ्यांना एक आपण काही खायला दिलं मित्रांनो तर शेळ्यांचं एक तब्येत एक बनत नसती किंवा शेळ्यांची क्वालिटी बनत नसती. तर ही गोष्ट एक लक्षात घ्या. आणि सर्वात जास्त मुद्दा म्हणजे का आपण जंतनाशक हे दोन्ही शेळ्यांना आपण एक फिरस्तीमधल्या शेळ्या आणि बंदिस्तमधल्या असो दोन्हींना जंतनाशक दिल्याच्या नंतर मी काय देत असतो तर सर्वसाधारण जे आपलं कोणतंही लिव्हर टॉनिक घ्या मित्रांनो. लिव्हर टॉनिक म्हणजे लिव्हर टॉनिक बघा आपण सर्वसाधारण शेळ्यांना एक जंतनाशक देतो तर थोडंसं एक लिव्हरवरती थोडं स्ट्रेस पडतंय, त्या कारणामुळे मी सतत शेळ्यांना आठ ते दहा दिवस सर्वसाधारण आठ दिवस तर मी संपूर्ण माझ्या एक संपूर्ण शेळ्या बघू शकता तुम्ही. तर ह्या संपूर्ण शेळ्यांना मी आठ ते दहा दिवस, सर्वसाधारण आठ दिवस दिलं तरी चालतंय, दहा दिवस दिलं तरी बेस्ट आहे. तर लिव्हर टॉनिक आता ब्रोटान घेऊ शकता किंवा इतरसुद्धा वेगवेगळे मिळत असतात, तर तुम्हाला जे परवडेल, जे स्वस्तात मिळेल तेच तुम्ही एक घेऊ शकता. तर ते देण्यामागचं बघा, लिव्हरवरती एक शेळी ज्या टायमाला आपण एक शेळ्यांचं एक डिवॉर्मिंग करत असतो, शेळ्या असो पिल्लं असो, तर एक भूक कमी होती मित्रांनो. लिव्हरवरती एकदम एक झटका बसल्यासारखं होतंय किंवा एक आपण ज्या टायमाला एक जंतनाशक करतो त्या टायमाला एक थोडंसं एक लिव्हरवरती ट्रेस पडतंय, त्या कारणामुळे एक ते ट्रेस दूर करण्यासाठी आणि शेळ्यांची पहिल्यापासून एक भूक कमी होती, एक आपण जंतनाशक केलं तर, तर ते भूक वाढवण्यासाठी आपण एक लिव्हर टॉनिक शेळ्यांना देत असतो. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने आपण शेळ्यांचं एक जंतनाशक करत असतो. तर पूर्णतः मोकळी चर्चा तुम्हाला सांगितली. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि जास्तीत जास्त आपल्या एक मित्राबरोबर शेअर करा.